भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 79वा वर्धापन दिन पाचोड तालुका पैठणसह परिसरात मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. यावेळी ऐन ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाप्रसंगीच पाऊस जोरदार सुरू झाला, तरीही ध्वजारोहण ठरलेल्या वेळीच करण्यात आलं, हे विशेष. पाचोड पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या हस्ते सकाळी भर पावसात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक राम बारहाते, पोलीस उपनिरीक्षक नाईकवाडा गोविंद राऊत, पत्रकार मुख्तार शेख, अनिस कुरेशी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पाचोड ग्रामपंचायतीच्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सरपंच शिवराज पाटील भुमरे, उपसरपंच शिवाजी भालसिंगे, ग्रामसेवक कृष्णा कांबळे, एकनाथ जाधव, वैजीनाथ घनघाव आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.